भविष्यात मी कॉंग्रेस सोबत नाही तर दुसऱ्या कोणत्या तरी पक्षात जाईन. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे अपक्ष आमदार आणि नंतर मंत्री झाले, त्याप्रमाणे प्रथमच अपक्ष खासदार मी झालोय, त्यामुळे मलाही भविष्यात मंत्रिपद मिळावं, असं वक्तव्य अपक्ष खासदार विशाल पाटील यांनी केलं. सांगली जिल्ह्यातील मिरज येथील संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या राज्य अधिवेशनात खासदार विशाल पाटील बोलत होते.
गोरेसाहेब या ठिकाणी आलेले आहेत. जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांचं सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तर पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखं त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो. आणि त्यांनी पक्षविरहित म्हणजे त्यांचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो. शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागते. पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन.